सद्गुरू बाळूमामा यांचे मूळक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या कागल तालुक्यातील मेतके येथील श्री हालसिद्धनाथ बाळूमामा मंदिरात स्वतः मामांनीच रोवलेला रणखांब श्रावण महिन्याच्या निमित्ताने महिनाभर दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. रणखांबाची विधिवत पूजा व अभिषेक होणार आहे. स्वतः बाळूमामा यांनीच 1932 मध्ये भक्तांची इडापिडा कमी व्हावी या उद्देशाने हा 14 फूट उंचीचा रणखांब रोवल्याने याला भक्तांमध्ये वेगळे स्थान आहे. एक खांब कैलासात व दुसरा मेतक्यात असे याबाबत बाळूमामा म्हणतात. हा खांब खराब होऊ नये यासाठी सद्गुरू बाळूमामा ट्रस्टने याच्या सभोवती पंचधातूचे आवरण केले आहे. हेच आवरण काढून मूळ रणखांब भाविकांना दर्शनासाठी केवळ श्रावण महिन्यात म्हणजे तो दर्शनासाठी खुला राहणार आहे. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.